नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. सत्तावीस नक्षत्रामधील आठवं नक्षत्र आहे पुष्य नक्षत्र. सर्व नक्षत्रामधील राजा याला म्हटलं जातं. पुष्य नक्षत्राचा स्वामी आहे शनिग्रह. पुष्य नक्षत्राचा अर्थ होतो पोषण करणारा, ऊर्जा व शक्ती देणारा. पुष्य नक्षत्र हे तेव्हा खास होतं जेव्हा ते गुरुवारी किंवा रविवारी येतं, तेव्हा ते गुरुपुष्य व रविपुष्य योग बनवतो. पुष्य नक्षत्रा दिवशी नवीन सामान खरेदी केलं जातं, सोनं चांदी खरेदी केलं जातं, नवीन कामाची सुरुवात केली जाते. असं का करतात? तर चंद्र हा धनाचा देवता आहे. चंद्राची राशी आहे कर्क. बारा राशीतील एकच राशी कर्क ही चंद्राची राशी आहे व पुष्य नक्षत्रातील सर्व चरणामध्ये चंद्र हा कर्क राशीत असतो. याच्या व्यतिरिक्त चंद्र कोणत्याही राशीचा स्वामी नाही, म्हणून पुष्य नक्षत्राला धन देण्यासाठी अत्यंत पवित्र मानलं जातं. पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस दिन गुरुवारी या दिवशी दोन हजार चोवीसचं पहिलं पुष्य नक्षत्र आहे आणि ते गुरुवारी आल्यामुळे या दिवशी गुरुपुष्य योग बनत आहे. पंचवीस तारखेला सकाळी आठ वाजून सोळा मिनिटापासून ते सव्वीस तारखेला सकाळी सात वाजून बारा मिनिटापर्यंत गुरुपुष्य योग बनत आहे. या दिवशी आपण सोनं चांदी खरेदी करू शकतो, नवीन सामान खरेदी करू शकतो, नवीन कामाची सुरुवात करू शकतो, नवीन बिझनेस सुरू करू शकतो. या दिवशी माता लक्ष्मीबरोबर भगवान श्री हरिविष्णू यांची पूजा उपासना करावी. श्री सुक्तम, कनकधारा तसेच विष्णू सहस्रनामाचा पाठ करावं. माताला खिरीचा प्रसाद म्हणून अर्पण करावा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया एका नवीन विषयावरती. तोपर्यंत धन्यवाद.